सो नमस्कार, रामराम मंडळी. हो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि ठरल्याप्रमाणे आम्ही आज निघालो आहोत अक्कलकोट यात्रेला. सो ससा आमचा नॉर्मल प्लॅनिंग आहे की अक्कलकोट करून तुळजापूर करून त्यानंतर पंढरपूर आणि मग मुंबई. परंतु वेळेवर डिपेंड आहे की आम्ही जेवढ्या लवकर पोचू, समजा तिकडे लवकर पोचलो तर मग अजून काही आजूबाजूला एक्सप्लोर करण्यासारखी ठिकाणं आहेत तर ती सुद्धा आम्ही एक्सप्लोर करू. सध्या आता आमच्याबरोबर योगेश दादा आणि नितेश हे बोरिवलीवरनं आपण त्यांना घेतलेलं आहे, गाडीमध्ये पिक केलेलं आहे. आणि अभि आणि प्रतीक हे आपल्याला पुढे जुईनगरला वगैरे भेटतील. आता अभि आणि प्रतीक यांना पिकअप केलेला आहे. सो हाय अभि, हाय प्रतीक.
हाय
हाय हाय.
हा, नंतर तुमच्याकडे तुम्हाला वेळ देऊ बोलायला.
हो हो नक्की, आम्ही काहीतरी आमचं दोन शब्द बोलूच पुढे जाऊन.
हा, आणि तू आता चांगला शिकलेला आहेस, बोलण्यामध्ये उस्ताद झालेला आहेस, त्यामुळे
नाही, ते आमच्या मामांनी आम्हाला ते जे माहिती दिली आहे ते माहिती पुढे आम्हाला तुमच्या चॅनल माध्यमातून पुढे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. त्याकरता आम्ही हा एक छोटासा प्रयत्न आमच्याकडून तुमच्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचे प्रयत्न आमच्यापर्यंत पोहोचलेत. सो मित्रांनो, पुण्यात सर्वप्रथम पोहोचताच आम्ही भेट दिली ती श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या समाधी मठामध्ये. समाधी मठामध्ये सुंदर भजन आणि तसेच प्रसाद म्हणजेच खिचडी भात याचा लाभ घेतल्यानंतर रात्री मुक्कामाकरता आम्ही गेलो अभिषेक यांच्या मामाच्या घरी. नमस्कार मंडळी, सुप्रभात. आणि आज आम्ही दिवस दुसरा, आज आम्ही आलो आहोत अभिषेक पोटे यांच्या मामाच्या घरी. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की सुंदर अशी प्रसन्न गणपतीची मूर्ती इथे आहे यांच्या मंडळाची, आणि हनुमान व्यायाम मंडळ असं या मंडळाचं नाव आहे. आणि पुण्याची जी एक वैशिष्ट्य आपण जे म्हणतो की जी संस्कृती जपतात पुणेकर, ती बद्दल सांगा, या जागेशी तुमचं जो काही लगाव आहे त्याबद्दल जरा आम्हाला सांगा.
आम्ही इथं तर लहानपणापासूनच येत आहोत आणि इथे लहानपणापासून आम्ही इथेच लहानाचं मोठं इथेच झालो, अर्ध्याहून जास्त.
अच्छा,
प्रत्येक सुट्टीमध्ये, प्रत्येक उत्सवामध्ये, देवी नवरात्र उत्सवामध्ये असेल आम्ही इथेच येतो, जास्त करून पुण्याला भेट देतो. आणि ही ठिकाण हे स्वारगेटच्या जवळ असल्यामुळे इथून सगळं जवळ आहे, म्हणजे दगडूशेठ, मानाचे पाच गणपती आणि आजूबाजूचा परिसर आमच्या ओळखीचा असल्यामुळे मी बोललो की आपण इथून सुरुवात करावी आपल्या पिकनिकची.
जे एक
नितेश भाऊ, थांबवायचं की नाही ते तुम्ही सांगा.
पाच ते सहा तास तरी जाणार आहे.
पाच पाच ते सहा तासाचा रनिंग आहे, म्हणजे जवळपास एक तीनशे किलोमीटर आहे, म्हणजे आपण लगभग म्हटलं तर.
हो.
सो ऑब्व्हियस आहे तीनशे.
मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो, जर तुम्हाला तुम्हाला थकवा जाणवला तर तुम्ही गाडी त्यांच्या हातात कुठे आपण
नाही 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 गाडी तसं काय गाडीचा चालवण्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण आपला जो कंटिन्युअस प्रवास आहे तो जर पाच ते सहा तासाचा आहे तर डेफिनेटली आपण थांबून थांबून हॉल्ट घेतच जाणार आहोत.
घेतलेच पाहिजे.
आणि आपल्याबरोबर मोमो देखील म्हणजे मोहित जे आहेत ते मुंबईहून आलेले आहेत आणि त्यांनी स्वारगेट येथे आपल्याला जॉईन केलेलं आहे. सो इथून आपण त्यांच्याबरोबर जाणार, ते त्यांच्या फॅमिलीबरोबर आहेत. सो स्टॉप घेत घेतच आपण पुढे आपला प्रवास पूर्ण करणार आहोत.
बऱ्याचशा शंकांसाठी थांबावंच लागेल.
नक्की नक्की थांबू. तर बघूया आपल्या पुढच्या प्रवासामध्ये आपण कशा प्रकारे कल्ला करतो.
तर मंडळी, अक्कलकोट येथे आमच्या राहण्याची उत्तम अशी सोय श्री योगेश मामा यांनी श्री स्वामी समर्थ राजेराय मठ येथे केली होती. रूम अगदी प्रशस्त होती आणि मंदिरापासून जवळ देखील होती, त्यामुळे तिथले वातावरण अगदी पवित्र होते. चेक इन केल्यानंतर अगदी काही क्षणातच पावसाने हजेरी लावली होती आणि त्यामुळे वातावरण अगदी थंड झाले होते. त्यामुळे दिवसभराचा थकवा हा फार दूर निघून गेला. त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही अक्कलकोट जवळील आकर्षक ठिकाणे बघण्याचे ठरवले व त्यानुसार श्री खंडोबा मंदिर तसेच श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोळप्पा महाराज यांचे घर, श्री गुरु मंदिर म्हणजेच बाळप्पा महाराज यांच्या मठाला भेट दिली व तेथील सर्व माहिती जाणून घेतली.
एकोणीसशे एक मधला आहे बघा. पूर्ण लाकडी शिसम सागवनाच्या वरती तुम्ही बघू शकता. जरा काळसर जुनाट झाल्याने त्याचे लॉंग लाईफ वाढवण्यासाठी कलर पॉलिशिंग झालेली आहे. वरचं काम कंप्लीट झाल्यावर खाली आले बघा. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतराला जुन्या फरशा काढून नवीन.
मित्रांनो, मठाचा इतिहास आणि स्वामींच्या गोष्टी खरंच खूप रोमांचक होत्या. त्यातून मला आवडलेली एक गोष्ट, चला तर ऐकूया.
हे अठराशे बहात्तर मध्ये अमेरिकेच्या कोडॅको कंपनीने घेतलेला मूळ फोटो आहे बघा. जेव्हा महाराज हयात असताना त्यावेळेस हे फोटो आलेला आहे. जेव्हा महाराजांची आज्ञा न घेता पाच परबारे फोटो घेण्याचा प्रयत्न केला होता. आज्ञा नसल्याने महाराज त्यांना दृष्टांत दिले, चिमणी घाल मगर फोटो ब्लँक निघणे. आज्ञा नसल्यावर कसं फोटो येऊ शकतो? महाराजांच्या शरण जाऊन स्वामी आम्हाला क्षमस्व करावं, तुमची आज्ञा न घेता पाच परबारे फोटो घेण्याचा प्रयत्न केला, ते फोटो आलेले नाहीत. आता तर तुमची आज्ञा असेल तर पूर्ण सेवेकरी सहित आम्हाला फोटो हवा आहे. सर, हे महाराज आज्ञा दिल्यावरती महाराज दिसले तर पूर्ण सेवेकरी गण दिसलेले आहेत बघा. हे उजवीकडे खाली बसलेले चोळाप्पा महाराज आहेत. हे डावीकडे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट्ट आहेत. हे कोपऱ्यात हात जोडून थांबलेले बाळाप्पा महाराज आहेत बघा. हे खांद्यावर चवळी घेऊन थांबलेले भुजंगा अक्कलकोटच्या राजाने स्वामींच्या सेवेसाठी त्यावेळी त्यांची नेमणूक केली होती. हे पांढऱ्या साडीच्या सुंदराबाई आहेत बघा. ह्याचा तुम्ही फोटो ते घेऊ शकता. इकडे शिवकालीन राम मंदिर आहे, पुढे गोशाळा आहे. स्वामींनी एक बाळाप्पा महाराजांना संदेश दिलता, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे येणार जाणाऱ्या भक्तगणांना पाठीमागे भाजी भाकरी देत जा. संध्याकाळी आठ ते दहा, दुपारी साडेबारा ते दोन दोन्ही वेळेस महाप्रसाद दिला जातो. अन्नदान सेवा, गोसेवा, कुठल्याही सेवेत तुम्ही सर सहभागी होऊ शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ह्या फोटो ते घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ. आज राहुल आणि आमची टीम, आमचे काही मित्रवर्य या मठात आले. खूप छान जेवण, खूप छान पद्धतीने.
आणि ही आमची आर्या.
अरे तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
कसं होतं जेवण? छान जेवण होतं. काही नाही, एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलून माझं भाषण पूर्ण करतो.
ताई बोला.
श्री स्वामी समर्थ. छान होतं या मठामध्ये जेवण वगैरे सगळं छान होतं.
बोल तू.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
बोलतोय तो.
छान होते एक्सपिरियन्स, जेवण पण छान होतं, सगळं छान होतं. छान गेला दिवस.
श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर जेवण आणि छान वाटलं, दर्शनही छान झालं.
अ, सुप्रभात मित्रांनो. अ, सकाळी साडेपाच वाजता आम्ही इथे स्वामी समर्थांच्या मंदिरात अक्कलकोट येथे आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही की गर्दी एवढी फार नाही आहे, परंतु आधी देखील भरपूर लोक गेले आहेत आणि अगदी क्षणातच स्वामी समर्थांचे आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि हाच तो वटवृक्ष तुम्ही बघू शकता, हे स्वामी समर्थांचं अक्कलकोटचं मंदिर. सो सकाळी दर्शन घेऊन अगदी प्रसन्न मन झालं आणि त्यानंतर ह्या अशा प्रकारच्या वस्तू ज्याच्यामध्ये किचन म्हणा किंवा दरवाजावरती लिहिण्याकरता स्वामींच्या नावाची पाटी, हे अशा प्रकारचे भरपूर सारे वस्तू ज्यांच्यामध्ये स्वामींचं नाव कोरलेलं आहे, तुळशी माळा, शंख, पुस्तके अशा प्रकारचे हे इथे उपलब्ध आहेत. तो म्हणजे मित्रांनो, पुढचा प्रवास हा पंढरपूरसाठी आपण करू. पुन्हा एकदा आपण थोडक्यात निरोप घेऊया.
मामा, ओ मामा.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अक्कलकोटला दर्शन घेऊन आम्ही निघालो भवानी मातेच्या दर्शनासाठी तुळजापूरला. अक्कलकोट ते तुळजापूर हे अंतर सत्तर किलोमीटर आहे. वाटेत वसंत ऋतू असल्याकारणाने दोन्ही बाजूला हिरवळ होती आणि तसेच सोलापूर हे शेतीसाठी प्रसिद्ध, त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला फळे, फळभाज्या यांची शेती होती व ते
काय सगळं खाली.
तुळजापूर मंदिरात जाताना सुरुवातीलाच श्री सिद्धिविनायकाची उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती आहे. बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही भवानी मातेच्या मंदिर परिसरात दर्शनासाठी लाईनीत उभे राहिलो. जवळपास तीन साडेतीन तास लाईनीत उभं राहिल्यानंतर आम्ही पोहोचलो ते थेट मंदिराच्या गाभाऱ्याच्या परिसरात आणि तिथेच पोहोचताच आम्ही केलं देवीच्या नावाचा जयघोष.
तर मित्रांनो, अशी झाली आमची तुळजापूर आणि अक्कलकोटची छोटीशी सहल. धन्यवाद.